नमस्कार सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये अलंकार या टॉपिकशी संबंधित उर्वरित जे भाग आहेत, जे अर्थालंकारानुसार पडणारे प्रकार आहेत, यावर आपण चर्चा करत आहोत. आणि या प्रकारामध्ये आपण हे अभ्यासणार आहोत की मित्रांनो, उदाहरणं पाठ करायची नाही, पण ते उदाहरण तुम्हाला त्या नियमावलीच्या माध्यमातून ओळखता आलं पाहिजे. कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, आपल्याला ओळखायचे, पाठ करायचं नाहीये. पाठ केलं तर वाट लागेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता आपण मागील काही भाग अभ्यासला होता आणि त्याच्यानंतर आज आपण सुरुवात करतोय ते म्हणजे उर्वरित जे भागात आहे ते भागावर आपण चर्चा करतो. ठीक आहे मित्रांनो. हा अविनाश हाय. ठीक आहे, चला लवकर लवकर या. झाली दिवाळी, आता आपापल्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा आणि सर्वांनी या व्हिडिओमध्ये जे भाग आहे त्या भागाचं नियोजन करा की परीक्षेमध्ये आता अलंकार या टॉपिकशी संबंधित उदाहरण बदलू शकतं पण नियम बदलणार नाही आणि ते नियम तुमच्या डोक्यामध्ये परफेक्ट बसणं गरजेचं आहे. ठीक आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर आहे अशी अपेक्षा करतो आणि आपण सुरुवात करूया. ठीक आहे मित्रांनो, चला तर बघा मित्रांनो, आज आहे आपला अनन्वय अलंकार. लक्षात द्या, अनन्वय म्हणजे ज्याची तुलना कोणाशीच होत नाही, ज्याला कोणाची उपमा द्यायची गरजच नाही, अशा प्रकाराला आपण अनन्वय असं म्हणत असतो. आणि मग परीक्षेमध्ये आम्हाला एक उदाहरण येणार आणि त्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला जोपासता आलं पाहिजे आपल्या नोकरीचं स्वप्न की हा नियम या उदाहरणाशी लागू पडतो का, हे अंदाज तुम्हाला बांधता आला तर मित्रांनो कुठलीही परीक्षा तुमच्यासाठी खूप शक्य होऊ शकते. अलग लक्षामध्ये. पण आम्हाला जर ओळखताच आलं नाही तर त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक नियम तुमच्या डोक्यात आला पाहिजे. उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नसेल, म्हणजे जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो. अनन्वय म्हणजे संबंध, अनन्वय म्हणजे संबंध नसणे, अनन्वय म्हणजे संबंध नसणे, ज्याला कुठलीच गरज नाही. तसं आपल्या दिसता क्षणी कळालं पाहिजे, आई ही आईच असते, लक्ष, बाप हा बापच असतो, त्याला दुसरी उपमा देऊ शकत नाहीये. अलग लक्षात. याचा अर्थ आपल्याला प्रत्येक उदाहरण दिसता क्षणी कळायला पाहिजे. जसं की आता काही उदाहरणं आपल्या परीक्षेला आली आहेत, कोणतं बघा, पण त्यापैकी महत्वाचा मुद्दा, उपमेय हेच उपमान असते. लक्षात ठेवा, उपमेय हेच उपमान असते असा संदर्भ ज्या उदाहरणामध्ये तुम्हाला दिसला तर समजून घ्यायचा तो अनन्वय अलंकार आहे. आणि अनन्वय हा जो अलंकार आहे हा अर्थानुसार त्याला सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. <clears throat> हा पण तुम्हाला नियम परीक्षेमध्ये जाताना खूप महत्वाचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला मी काय सांगितलं बघा, फॉर एक्झाम्पल अजून आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी. लक्षात द्या, आपण काय सांगितलं, अनन्वय म्हणजे ज्याला कुठलीच उपमा द्यायची गरज नाही, असा म्हणजे ज्याची तुलना कोणाशीच होत नाहीये, असा अनन्वय अलंकार. आता हा जो तुम्हाला नियम दिलेला आहे तर मित्रांनो दिसताक्षणी उदाहरण तुम्हाला कळालं पाहिजे की या उदाहरणामध्ये असा संबंध आलेला आहे की कोणाचीच उपमा द्यायची गरज नाही. जसं की तुम्हाला उदाहरण दिलं, जगामध्ये एक ताजमहल आहे, तोच त्याच्यासारखा आहे, त्याच्यासारखा कुठेच काही नाही. अलग लक्षामध्ये. जसं अजून एक मी म्हटलं, आईसारखी मायाळू आईच असते. अलग लक्षात, आईसारखी मायाळू ही आईच असते, तिला दुसरी उपमा देऊ शकत नाही, तिची जागा दुसरी कोणी घेऊ शकत नाही. याचा अर्थ ते आहे अनन्वय अलंकार. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर अजून आपल्याला कळायला पाहिजे. बघा आता अजून एक उदाहरण देऊ. झाले बहु, होतील बहु, असतीलही बहु, परंतु या समहा. अलग लक्षामध्ये, झाले असतील, असतील पण, झाले बी असतील आणि पुढे भविष्यात होतील सुद्धा, परंतु या समहा याचा अर्थ याच्यासारखं काहीच नाही. अलग लक्षात, हे दिसता क्षणी तुम्हाला कळालं, त्यानुसार तुम्ही पुढची फायटिंग सहजपणे करू शकता. ठीक आहे मित्रांनो, चला आता किती सारखे असो, कळालं मित्रांनो. तर अनन्वय अलंकार हा आहे, बाप हा बापच असतो, आई ही आईच असते, लक्षात ठेवा. याच्यावर आपला कळालं पाहिजे, इथे कोणाची उपमा द्यायची गरज नाहीये. चला पुढचा जो अलंकार आहे मित्रांनो, भ्रांतिमान अलंकार. बघा कोणता आहे, भ्रांतिमान. उपमानाच्या जागी उपमेयच आहे असा भ्रम निर्माण होऊन तशी काही कृती घडली तरी तिथे भ्रांतिमान अलंकार असतो. लक्षात ठेवा. भ्रांतिमान म्हणजे काय, आपल्याला काही मुद्दे कळाले पाहिजे, लक्षात ठेवा. बघा भ्रांती म्हणजे काय मित्रांनो, भ्रांती म्हणजे भ्रम. आपण म्हणतो ना कधी कधी भ्रम झाला, जसे तुम्हाला उदाहरण दिलं, शुभ्र चांदणे थाळीत पडती दूध म्हणून मणी चाटते. याचा अर्थ मणीच्या मनामध्ये जे पांढर शुभ्र पडल्यानंतर असं वाटलं की हे दूधच आहे, म्हणून तिने बिचारीने चाटायला सुरुवात केली. याचा अर्थ काय आपल्याला कळायला पाहिजे, शुभ्र चांदणे थाळीत पडते दूध समजुनी मणी चाटते. याचा अर्थ हा काय भ्रांती. भ्रांती म्हणजे काय रे बाबांनो, भ्रांती म्हणजे भ्रम होणे. आलं लक्षामध्ये. आणि मणीला काय भ्रम झाला की दूध आहे, म्हणून तिने बिचारीने चाटायला सुरुवात केलं, नंतर कळालं की दूध नाही बाबा, पण त्याला म्हणायचं भ्रांती म्हणजे भ्रम होणे. आलं लक्षामध्ये. ज्या वाक्यपंक्तीमध्ये एखाद्या विधानामध्ये जसं आता मणीला भ्रम झाला तसा भ्रम त्या ठिकाणी दिसला, समजून घ्यायचं तो भ्रांतिमान अलंकार आहे. ठीक आहे, अजूनही बघा, पलाश पुष्प मनोनी संकुचीच मध्ये आली तोही जांभूळ मनो मानोनी त्यास चोचीमध्ये धरी. आता हे लक्षात घ्या, जसं की आपल्याला कधी कधी कळालं पाहिजे की एखाद्या गोष्टीचा दृष्टिकोन पाहत असताना ती नाहीये, पण त्याला तसं वाटलं म्हणून त्यांनी त्याला सुरुवात केली, जसं की चाटायला. ठीक आहे, आता कधी कधी आपण काय म्हणतो, प्रत्येक गोष्टीमध्ये एक भ्रांती, भ्रांतीचा मूळ अर्थ आहे भ्रम. मग भ्रम कसा तयार होतो लक्षात घ्या. परत ऐका की उपमानाच्या जागी उपमेय आहे, लक्षात द्या, उपमानाच्या जागी उपमेय आहे. पण काही विद्यार्थी मित्राला जर उपमेय कळाला नाही, उपमान कळाला नाही तर मित्रांनो त्या ठिकाणी त्याला त्रास होऊ शकतो. पण परत ऐका, अर्थालंकार हा टॉपिक अभ्यासताना मित्रांनो आपल्याला सांगितलेला आहे चार गोष्टी महत्वाच्या आहेत. उपमेय म्हणजे काय, उपमान म्हणजे काय, साधर्म्य म्हणजे काय आणि साधर्म्यवाचक शब्द कोणते असतात. या चार गोष्टी जर आल्या तर अर्थालंकाराशी रिलेटेड पडणारे जे प्रकार आहेत ते प्रकार तुम्हाला सहज कळतील. जसं की अनन्वय अलंकार असेल, भ्रांतिमान अलंकार असेल. भ्रांती म्हणजे भ्रम होणे, ज्या वाक्यपंक्तीमध्ये भ्रम दिसला समजून घ्यायचा, जी गोष्ट नाहीये पण ती आहे असा भास ज्या वाक्यपंक्तीमध्ये झाला ते तुम्हाला ओळखता आला पाहिजे. का मित्रांनो? कारण परीक्षेमध्ये उदाहरण बदलू शकतं, नियम बदलत नाही, म्हणून तुम्हाला त्याची नियमावली ही कन्फर्म माहीत झाली पाहिजे की बाबा भ्रांतिमान म्हणजे भ्रम होणे, एखादी गोष्ट नाहीये पण ती आहे असा भास जिथे होतो तिथे समजून घ्यायचा तो भ्रांतिमान अलंकार आहे. ठीक आहे मित्रांनो, भ्रांती म्हणजे काय बाबा? भ्रम. चला पुढचा अलंकार घेऊया. याचे काही प्रकार भरपूर आहेत मित्रांनो, म्हणून आपण टप्प्याटप्प्याने जातोय, घाईघाई करायची नाहीये. पुढचा आहे मित्रांनो बघा अतिशयोक्ती अलंकार. लक्षात घ्या, अतिशयोक्ती अलंकार आहे म्हणजे कोणतीही कल्पना आहे त्यापेक्षा खूप फुगवून सांगताना त्यातील असंभव्यता अधिक स्पष्ट करून सांगितलेली असते, त्यावेळी अतिशयोक्ती अलंकार तयार होतो. बाबांनो, जे की शक्यच नाहीये, जे बोलू शकत नाही तर ते कृती करणं तर लांबची गोष्ट आहे, अशा ठिकाणी अतिशयोक्ती अलंकार असतो. अतिशयोक्ती अलंकाराचा मूळ भाग आहे की ते कल्पनेच्या पलीकडे वर्णन केलेलं आहे, लक्षात ठेवा. मग अशा प्रकारचे वर्णन केल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या डोक्यामध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे की बाबानो की नेमकं काय आहे अशक्ती अलंकारामध्ये, नेमकं काय केलं जातं की जे करून आपल्याला त्या ठिकाणी कन्फ्युजन होतं. कधी कधी आपण <clears throat> अतिशयोक्ती, जसं की आता मी जर म्हटलं, उदाहरण तुम्हाला दिलं मी, बघा, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. आता बघा, दिवा लावला देवापाशी आणि उजेड पडला तुळशीपाशी. आता कसं शक्य आहे? याचा अर्थ हा कल्पनेच्या पलीकडे केलेलं वर्णन आहे आणि कल्पनेच्या पलीकडे केलेलं वर्णन हे तुला काय होतं, आपल्याला अतिशयोक्ती अलंकाराशी संबंधित आहे. आता मी जर म्हटलं बाबा तुला सापडण्यासाठी अख्खा गाव पालथा घातला, बघा लक्षात आलं ना, तुला शोधण्यासाठी आम्ही सर अख्खा गाव पालथा घातला, याचा अर्थ गाव पालथा घालणं शक्य का मित्रांनो? बिलकुल नाही. म्हणजे ही सुद्धा एक अतिशयोक्ती अलंकार आहे आणि म्हणून आमच्या डोक्यामध्ये आम्हाला कळालं पाहिजे. किंवा आपण कधी कधी असे म्हणतो गे माय भूमी बघा, गे माये भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. बघा मित्रांनो, शक्य आहे का? इथं घरातले आपल्याला उंदरं कधी जागेवर सापडत नाहीत, तर आपण काय म्हणतो, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. शक्य आहे का? नाही. म्हणजे जिथे वर्णन हे कल्पनेच्या पलीकडे केलेलं असतं, समजून घ्यायचं मित्रांनो, त्या ठिकाणी हा जो भाग आहे अतिशयोक्ती अलंकार आहे. आणि अतिशयोक्ती अलंकाराचं उदाहरण तुमच्या डोक्यामध्ये शंभर टक्के लगेच कळेल. ठीक आहे. किंवा मी काय म्हटलं, ती रडली समुद्राची समुद्र. आता बघा, इथं नदीभर नाही, इथं ग्लासभर पाणी निघत नाही. आपण काय म्हटलो, किती रडली समुद्राची समुद्र. अरे बाबा, अशी जर ती रडली अशी समुद्राची समुद्र, तर पाण्याची टंचाई भासली असते का? नाही. म्हणजे ही सुद्धा वर्णन कसं आहे, कल्पनेच्या पलीकडे आहे. म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो, परीक्षेमध्ये उदाहरण बदलू शकतो, उदाहरण पाठ करू नका. त्या वाक्यपंक्तीमध्ये तुम्हाला एक निष्पन्न झालं पाहिजे की हा या वाक्यामध्ये एक अतिशयोक्तीपणा, अतिशयोक्तीचा मूळ अर्थ आहे जे कधी शक्य होऊ शकत नाही अशा गोष्टी बडबड करणं. जसं की ती रडली समुद्राच्या समुद्र. आता अशी जर गोष्ट बोललो, त्याला शोधण्यासाठी अख्खा गाव पालथा घातला, म्हणजे हे सुद्धा काय आहे, अतिशयोक्ती आहे. कळालं मित्रांनो? जिथे अशा प्रकारची उदाहरणं असतात तिथे अतिशयोक्ती अलंकार होतो. या गोष्टीतून तुम्हाला शंभर टक्के कळालं असेल. ठीक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, तू हसली कुठे जरासी निउपास माझे सुटले. बघा, ती हसली कुठे जराशी निउपास माझे सुटले, याचा अर्थ कुणी हसल्यामुळे जर उपास सुटला असला तर अन्नधान्याची बचतच झाली असती, बरोबर आहे की नाही? म्हणजे ही सुद्धा कल्पनेच्या पलीकडलं जग बोलतंय. आणि जिथे कल्पनेच्या पलीकडे वर्णन केलेलं असतं मित्रांनो, त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं हा अतिशयोक्ती अलंकार असतो. <clears throat> ठीक आहे, चला चला पुढचा घ्या आता. बघा लक्षात ठेवा. त्यानंतर आहे मित्रांनो संसदेह. लक्ष द्या, काय आहे मित्रांनो आता? <clears throat> हा अविनाश, जरा बाकीच्या मित्राला लिंक शेअर करा. <clears throat> चला, संसदेह म्हणजे काय बघा आता. <clears throat> संसदेहचा अर्थ काय बघा, उपमेय कोणते व उपमान कोणते असा संदेह किंवा संशय निर्माण होऊन मनाची जी द्विधा अवस्था होते त्यावेळी संसदेह अलंकार तयार होतो. बघा आता लक्षात आलं ना, मी काय म्हटलं परत ऐका. ज्या वाक्यामध्ये संशय निर्माण, संसदेह, संदेह म्हणजे काय, संशय निर्माण होणे. आता असा वर्णनाचा भाग <clears throat> ज्या वाक्य पंक्तीमध्ये दिसला की समजून घ्यायचं. मग परीक्षेमध्ये उदाहरण हजार बदलू द्या ना, नियम थोडी बदल आहेत. म्हणून आपल्याला परीक्षेला जर आपलं करायचं असेल तर मित्रांनो त्याच्याशी संबंधित असणारे जे नियम आहेत तुम्हाला कंपल्सरी डोक्यात असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही, हे पण वास्तविक रूप आहे. ठीक आहे, आता बघा <clears throat> कोणता मानू चंद्रमा भोवरेचा की नभीचा. लक्ष द्या, आता या वाक्यामध्ये कन्फ्युजन आहे किंवा आपण कधी कधी म्हणत असतो काळोखातच पाय पडे. लक्ष द्या, काळोखात म्हणजे अंधारात पाय पडलाय, अंधारात पाय पडला. दोरखंड की सर्प पुढे, दोरखंड की सर्प पुढे. आता या वाक्यामध्ये पण लक्ष द्या, म्हणजे हे दोरखंड आहे हे साप आहे, या दोघांमध्ये संशय निर्माण झालाय. आणि लक्षामध्ये ज्या वेळेस वाक्य पंक्तीमध्ये हे का हे असा संदेह म्हणजे संशय निर्माण करणार वक्तव्य शब्द दिसला की समजून घ्यायचा ते काय आहे, संसदेह अलंकार आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा आता मी काय म्हटलं, काळोखातच पाय पडे, काळोखातच पाय पडे. काळ म्हणजे अंधार, अंधारात पाय पडलाय, पण त्याच्या डोक्यामध्ये हा प्रश्न आहे, हे दोरखंड आहे की सर्प आहे, म्हणजे त्याने आकार आकारासारखं असं गिरून ठेवलं असेल. याचा अर्थ ज्या वाक्यपंक्तीमध्ये तुम्हाला संशय निर्माण वृत्ती तयार होते त्याला संसदेह अलंकार असे म्हणतात. मित्रांनो उदाहरण किती येऊ द्या, काही घेणं देणं नाही आपल्याला, आपल्याला घेणं देणं आहे की तुम्हाला ते उदाहरण ओळखता आलं पाहिजे तर तुम्ही पुढे जाऊ शकता. ठीक आहे, <clears throat> ठीक आहे मित्रांनो, आलं लक्षामध्ये. चला पुढे चला. आता संदेह संशयवरती आहे. आता आहे दृष्टांत अलंकार. आले तुकाराम महाराज. बघा आता दृष्टांत म्हटलं की आपल्याला कळायला पाहिजे की हा दृष्टांत जो आहे, दृष्टांतचा मूळ अर्थ आहे मित्रांनो दाखला देणे. दाखला म्हणजे आपल्या आपला स्वतःचा दाखला नाही, त्याचा पुरावा दाखवणे. जसं आपण बरेच आपण अभ्यासलेले आहेत, जसं की तुम्हाला मी उदाहरण नेहमी देत असतो की महापुरे झाडे जाती तिथे लवाळे वाचती, म्हणजे हे तुकाराम महाराजांचा दृष्टांत अलंकार आहे. दृष्टांतचा अर्थ आहे त्याचा पुरावा दाखवणे, उदाहरण सह स्पष्ट करणे. याचा अर्थ जिथे एखाद्या गोष्टीचं वर्णन केलं त्याचा प्रूफ म्हणून दाखला देणे, हे तुकाराम महाराजांच्या ग्रंथामध्ये आहे मित्रांनो. ठीक आहे, चला एखाद्या विषयाचे वर्णन करून झाल्यानंतर ती गोष्ट पटवून देण्यासाठी त्याच अर्थाचा एखादा दाखला किंवा उदाहरण दिल्यास दृष्टांत अलंकार होतो. लक्षात ठेवा. उपमेयामध्ये सादृश्य दाखवित त्यांना, जसे <clears throat> जेवी, सम, सारखा यासारखे शब्द येतात, तसे यात तसे यात येत नाहीत. लक्षात ठेवा, तसे याच्यामध्ये येत नाहीयेत. थोडक्यात एखाद्या विषय पटवून देण्यासाठी दाखला, दाखला म्हणजे उदाहरण देणे म्हणजेच दृष्टांत अलंकार होय. लक्षात ठेवा. जसं की आम्हाला कळालं पाहिजे की बाबा मी म्हटलं महापुरे झाडे जाती तिथे लवाळे वाचवती, तुकाराम महाराजांनी दाखला कोणाचा द्याला, गवत. लवाळा म्हणजे नदीमध्ये असलेलं गवत. बघा साधं उदाहरण आहे, महापुरे झाडे जाती तिथे लवाळे वाचतीचं कारण काय?
महापुरे, महापुरामध्ये एवढाले मोठाले झाडं उपटून पडतात बाबा, कारण त्यांच्यामध्ये काय असतो बघा, कारण समजून घ्या, कारण ते वाकत नाहीत आणि गवत बिचारं वाकणार आहे, म्हणून जसं पाण्याचा प्रवाह येईल तसं ते वाकत जातं, आलं लक्षात. आणि हे ताटर आहेत म्हणून माणसाला दाखला दिलाय, जे ताटर लोक असतात ते उपटून पडतात आणि जे संयमवादी असतात ते आघाडी घेतात. असंच आपल्या नोकरी क्षेत्रामध्ये पण आहे, असंच आपल्या स्पर्धेमध्ये पण आहे. म्हणजे आपल्याला संयम असावा असा दाखला तुकाराम महाराजांनी ज्या वाक्यपंक्तीमध्ये दिला हे तुम्हाला कळालं पाहिजे. जसं की चंद्रू तेथे चंद्रिका, शुभ तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे ही कीजे. त्याचबरोबर आमच्या डोक्यात दुसरं एक उदाहरण तुम्हाला एकदम बऱ्याच परीक्षेला आलेलं आहे मित्रांनो, तो पण तुम्हाला आलं पाहिजे. काय झालं? महापुरे झाडे जाती तिथे लवाळे वाचती, तुका म्हणे हेची फळ, पाय धरल्या पाय धरल्या, लक्ष द्या, पाय धरल्या न चले बळ. तुकाराम महाराजांनी इथे सुद्धा दाखला दिलेला आहे, एका गवताचं उदाहरण दिलेलं आहे की माणूस जर गवतासारखा संयमवादी असेल तो मित्रांनो तो वाचू शकतो. ठीक आहे, पण त्याला जर महा जसं मोठ्या झाडाचा सारखा जर तुम्ही अहंकार बाळगला तर मित्रांनो ते कधीही उपटून पडू शकतं. हे दाखला तुकाराम महाराजांनी काही वाक्यपंक्तीमध्ये दिलेला आहे, लक्षात ठेवायचा. अर्थ दृष्टांत याचा अर्थ दाखला देणे, एखादं उदाहरण पटवून देण्यासाठी त्याच्यासारखंच एखादं उदाहरण देणे याला म्हणायचं दृष्टांत अलंकार. ठीक आहे मित्रांनो. <clears throat> हा, आता अजून एक उदाहरण तुम्हाला माहिती, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न थोर त्यास अंकुशाचा मार, त्याची त्यास अंकुशाचा मार. आता आपल्याला माहिती त्यासी अंकुशाचा मार याचा अर्थ काय रे बाबांनो, जेव्हा आपण आपल्याला माहिती लहानपणी आपलं उदाहरण कसं आहे, जसं एखाद्या मुंगीला एखाद्या साखरेचा कण जरी दिला तर तिला असं मोठं काहीतरी दिल्यासारखं वाटतं, तसं लहानपण असतं. आता मोठ्यापणी आपल्याला दोन हजार जरी दिले ते दोन दोन रुपयासारखेच वाटतात, पण जेव्हा लहान असतो तेव्हा त्याची किंमत कळते. म्हणून लोक बघा लक्षात ठेवा, तुकाराम महाराज काय सांगतात बघा, प्रत्येक गावामध्ये काय दिले, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न, ऐरावत रत्न थोर, लक्षात ठेवा, परत परत सांगतो मी, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. जेव्हा आपल्या आपण जेव्हा मोठे होतो त्यावेळेस मात्र आपल्या यातना भरपूर असतात, पण ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेस एक मुंगीचं उदाहरण आपल्याला कळालं पाहिजे. मुंगी ही जेव्हा लहानपणी आप लक्षात घ्या, बालपणी मुंगीसारखे, मुंगीला एक साखरेचा कण जरी टाकला तर तिला एक पेंड दिल्यासारखं वाटतं. तसंच उदाहरण आहे मित्रांनो, बालपण हे सर्वांसाठी काळ सुखाचं असतो, हे कधी कळतं मोठं झाल्यानंतर, आलं लक्षामध्ये. म्हणून हे सर्व दृष्टांत अलंकाराचे उदाहरण आहेत, यामध्ये तुम्हाला शंभर टक्के कळालं असेल. ठीक आहे. <clears throat> आता या ठिकाणी तुकाराम महाराजांची भूमिका आहे दृष्टांत अलंकारामध्ये. ठीक आहे मित्रांनो, लक्ष द्या. आता आपण तुम्ही म्हणणार हे तीन अलंकार भाग वन, अलंकार भाग दोन असं का, त्याच्या मागे कारण आहेत मित्रांनो की आपल्याला कन्फ्युजन होऊ नये, कारण याचे दोन वर्गीकरण आहेत, एक शब्द अलंकार आहे आणि एक अर्थ अलंकार आहे.
आणि शब्द अलंकार म्हटलं की आपल्याला माहिती आहे शब्दामुळे नाद निर्माण होतो. जसं तुम्हाला मी अनुप्रास अलंकार असेल, श्लेष अलंकार असेल, यमक असेल यावर चर्चा केली. त्यानंतर आपण अर्थालंकाराकडे गेलो, ज्याच्या अर्थामुळे नाद निर्माण होतो, ज्या शब्दाच्या अर्थामुळे निर्माण होणारा जे नाद आहे, सौंदर्य आहे, तर अशा काही घटकाचे जे भाग आहेत ते अनेक प्रकार आहेत मित्रांनो. म्हणून आपल्याला कन्फ्युजन होऊ नये म्हणून टप्प्याटप्प्याने आपण सुरुवात करत आहोत की प्रत्येक संकल्पना ही पूर्ण झाली पाहिजे. तर कोणत्याही परीक्षेमध्ये आपल्याला ते उदाहरण दिसता क्षणी आपल्याला तो नियम आठवला पाहिजे आणि त्या नियमावलीच्या माध्यमातून तुम्ही सहज ते उदाहरण आपलं करू शकता. ठीक आहे मित्रांनो, चला तर अपेक्षा करतो गरजू मित्रापर्यंत आपली लिंक शेअर करा. नवीन चॅनल असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, अलंकार हा पुढच्या भागामध्ये त्याचे उर्वरित जे पार्ट आहेत त्यावर आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, चला आज आपण जे महत्त्वाचे अलंकार अभ्यासले, अपेक्षा करतो हे परत परत ऐका. परत सांगतोय, उदाहरणं पाठ करू नका. उदाहरण परीक्षेला बदलू शकतं पण नियम बदलत नाहीत, म्हणून नियम लक्षात ठेवा. त्या नियमावलीतून तुम्हाला संदर्भ लागला पाहिजे की हे उदाहरण दृष्टांत अलंकाराचं आहे किंवा संसदीय अलंकार आहे किंवा अनुनय अलंकार आहे किंवा भ्रांतिमान अलंकार आहे. अशा प्रकारचं उदाहरण तुम्हाला दिसता क्षणी कळलं पाहिजे. तर ठीक आहे, आजच्या भागामध्ये आपण इथे थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. शुभरात्री. Thank you.